पूरग्रस्त क्षेत्रातील उसाची झपाट्याने तोडणी, शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद. चिक्कोडी व निपाणी तालुक्याची जीवनदायी असणारी दूधगंगा नदी सध्या पूरस्थितीत असताना या नदीकाठच्या पूरग्रस्त भागातील ऊसाच्या झपाट्याने वाढीचा फायदा सध्या रोपवाटिकाधारक घेत असल्याचे चित्र आहे. सदलगा, जनवाड, कारदगा, बारवाड, मलिकवाड, शेमणेवाडी या गावामध्ये ऊस सध्या बारा ते सोळा कांडीच्या अवस्थेत पोचला असून रोपवाटिकेकरांनी त्याची मोठ्या प्रमाणात तोडणी सुरू केली आहे. या तोडणीमुळे स्थानिक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. अवघ्या नऊ ते अकरा महिन्यात ऊसाची तोडणी होत असून त्यावर कोणतेही वजन वजावट डिडक्शन नाही, काटा चौकशी अथवा प्रतीक्षा नाही. त्याचबरोबर कारखान्याच्या तुलनेत दर अधिक म्हणजेच प्रति टन चौतीसशे ते छत्तीसशे रुपये इतका भाव मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी ऊस झपाट्याने देण्यास सुरुवात केली आहे. यामुळे पुराची भीती कमी होऊन जनावरांच्या चाऱ्याची उपलब्धताही मोठ्या प्रमाणात झाली आहे. आतापर्यंत फक्त सदलगा परिसरातच सुमारे चौदाशे ते सोळाशे टन ऊसाची तोड झाली असून निपाणी तालुक्यातही इतकीच तोड झाल्याचा अंदाज आहे. सध्या हंगामाच्या तोंडावरच शेतकऱ्यांच्या हाती मोठ्या प्रमाणावर रोख रक्कम येत असल्याने शेतकरी वर्गात समाधान व उत्साहाचे वातावरण पसरले आहे. पूरग्रस्त भागातील ही परिस्थिती शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी ठरणार ठरत आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी अण्णासाहेब कदम, सदलगा.